महाराष्ट्र शासन कृषी विभाग व पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी जंगल कामगार सोसायटी सभागृह पेठ इथं सत्यमेव जयते फार्मर कप उपक्रम अंतर्गत शेतकरी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी माननीय श्री प्रशांत रहाणे, तालुका कृषी अधिकारी पेठ, पाणी फाउंडेशन मार्फत राजेश हिवरे, त्याचबरोबर श्री अजिंक्य गुरव सर, कल्याणी माळी, मनीषा राजगुरू यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना शेतकरी गटाचे त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपनीचं महत्त्व, त्यांनी करायचं कार्य, पाणी फाउंडेशन वाटचाल, शेती शाळेचं महत्त्व, त्याचबरोबर जगदीश गावित सहाय्यक कृषी अधिकारी यांनी महाविस्तार AI बाबत माहिती दिली. महाविस्तार AI उपस्थित शेतकऱ्यांमार्फत डाउनलोड करत त्यांचं महत्त्व, त्याचा प्रभावी वापर या बाबतीत प्रात्यक्षिक स्वरूपात उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच माजी उपसभापती तथा प्रगतशील शेतकरी महेश टोपले मोहपाडा यांनी कार्यक्रम प्रसंगी आपलं मत व्यक्त केलं. या प्रसंगी तालुक्यातील मोठ्या प्रमाणात शेतकरी बंधू भगिनी, मंडळ कृषी अधिकारी विनायक पवार व जानू गावित उपकृषी अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सहाय्यक कृषी अधिकारी रमेश चौधरी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहाय्यक कृषी अधिकारी दिलीप वाघेरे, धनंजय गावंडे, योगेश घंगाळे, मुकेश इंपाळ यांनी अथक परिश्रम घेतला.
2026 ला खास या गटांना आपल्याला वेगळ्या दृष्टिकोनातून मदत करायची आहे. तर तुम्ही मेंटर आणि कोच म्हणून एखाद्या टीमचा जसं मेंटर असतो ना, कोच असतो की नाही, तसं या गटांचे कोच होणार का, मेंटर होणार का, अशी त्यांना विनंती केली आणि त्यांनी आनंदाने रजिस्ट्रेशन केलं आपल्याकडे. बरोबर आहे की आम्ही जर गट बनले तर त्याला नक्कीच मेंटर कोच म्हणून चांगली भूमिका बजावू असं आश्वासन त्यांनी दिले. बरोबर, मग आपण त्यांचंही कौतुक करूया. चालेल? मग मी विनंती करतो इथे उपस्थित सर्व कृषी विभागाची टीम, सहाय्यक कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, की त्यांनी जागेवर उभं राहायचं आहे. उभे राहा आपल्या जागेवरती. जे पुढे आहे त्यांनी इकडून येऊन उभे राहा आणि जे मध्ये बसले ते तिथेच उभे राहा, किंवा पुढे येता आलं तर गर्दी होईल.
या इकडे.
या या, चला पुढे या. या, येता येते का? याच मागील महिन्यामध्ये म्हणजे मागच्या याच महिन्याच्या सुरुवातीला आपण इथेच सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांचं सुद्धा प्रशिक्षण घेतलेलं होतं पूर्ण टीमचं, आणि आपण त्या सर्व अधिकारी वर्गाला विनंती केली होती मंडळ कृषी फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे 4 महिने सतत ट्रेनिंग चालेल महाराष्ट्रभरामध्ये. 60 ते 70 प्रशिक्षण केंद्र असतील. 3 दिवसाची पेठ तालुक्याची बॅच आली, लगेच चौथ्या दिवशी इगतपुरीची येईल, ती गेली का लगेच पुन्हा 3 दिवसानंतर चौथ्या दिवशी नाशिकची येईल, मग त्र्यंबकेश्वरची येईल, मग पुन्हा पेठचा नंबर लागेल. समजलं की नाही? अशा बॅचेस जातात. बरोबर. तारखा कशा ठरतील तर आपल्या तालुक्याच्या तारखा हे आपल्या तालुक्याचे कृषी अधिकारी असतील, उमेदचे जे काही अधिकारी असतील तालुक्याचे, यांच्यासोबत बसून चर्चा करण्यात येईल. मग तालुक्याच्या दृष्टीने, हंगामाच्या दृष्टीने, कामाच्या दृष्टीने कोणते 3 दिवस सोयीचे, तशा तारखा निश्चित केल्या जातील. बरोबर. आणि तुम्ही जे काही रजिस्ट्रेशन कराल त्यांना फोनद्वारे सांगण्यात येईल.
बरोबर, की तुमची बॅच या या दिवशी आहे. तुमचा व्हॉट्सअप नंबर तुम्ही आम्हाला द्याल, व्हॉट्सअपवर पण मेसेज येईल की तुमची बॅच लागलेली आहे. आणि या सगळ्या टीमने आपल्याला प्रॉमिस केलंय की कोच म्हणून, मेंटॉर म्हणून आम्ही या सगळ्या गटशेती जेवढे गट बनतील त्यांना विशेष लक्ष देऊन आपण मदत करणार आहे. तेव्हा यांचं आपण अभिनंदन करू, कृतज्ञता व्यक्त करणार आहे आपण. ती कशी करायची? तर यांना तीन टाळ्या द्यायच्या आपण, बरोबर? तीन टाळ्या आणि फुले द्यायची. आपली एक पद्धत आहे, विशेष पद्धत. मी डेमो करून सांगतो, मग त्यानंतर तुम्ही काय आपण सगळ्यांनी म्हणून करायचं. मी क्लॅप गो म्हटल्यावर काय करायचं असतं? तीन टाळ्या वाजवायच्या, एक, दोन, तीन, आणि फुले द्यायचे. फुले, फुले, फुले तीनदा, बरोबर? हे तीन वेळेस करायचं. आम्ही करून दाखवतो तुम्हाला, मग नंतर तुम्ही करायचं. आणि सन्माननीय जे आहेत त्यांना मी विनंती करेन की जेव्हा हे सगळे फुलं देतील तर आपण ती फुलं घ्यायची, अशी घ्यायची असतात. ठीक आहे. तर आता आम्ही डेमो करतो. समजा क्लॅप गो, एक, दोन, तीन, फुले, फुले, फुले. हा, असं तीनदा करायचं. ओके, स्टार्ट. चला, क्लॅप गो, एक, दोन, तीन, फुले, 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 एक, दोन, तीन, फुले, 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 एक, दोन, तीन, फुले, फुले, फुले. धन्यवाद.
24 महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.